नमस्कार. मार्केटमधून जर प्रॉफिट काढायचं असेल ना, किंवा आपल्याला जर प्रॉफिटेबल ट्रेडर एफ एन ओमध्ये खास करून व्हायचं असेल तर आपल्याला निदान चार वर्ष तरी मार्केटला द्यावे लागतात. समजा कसं, पहिल्यांदा आपण जर आपण शिकलो, आपण मार्केट शेअर मार्केट शिकलो आणि आपल्याला आता स्वतःहून मार्केटमध्ये काहीतरी करायचं आहे, तर पहिले एक वर्ष आपल्याला swing trading करावी लागते. म्हणजे समजा तुम्ही एक कॅपिटल एक लाख रुपये घेऊन आलात आणि एक वर्ष तुम्ही swing trading म्हणजे स्वतःहून स्वतःचे स्टॉक काढलेत आणि त्यावर थोडे थोडे एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार असे प्रॉफिट काढत काढत समजा तुम्ही एक लाखावर एका वर्षात तीस हजार तरी कमवले, तर तीस हजार तुमचं काय झालं, प्रॉफिट झालं. एका वर्षात एक लाखावर तीस हजार तुमचं प्रॉफिट झालं. पुढच्या वर्षी म्हणजे नेक्स्ट इयरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ते तीस हजार intraday साठी वापरायचे आहेत आणि काहीच पन्नास काहीच म्हणजे पाच ते सहा स्टॉक तुम्हाला घ्यायचे आहेत, त्यावर तुम्हाला स्वतःचा ॲनालिसिस करून सपोर्ट रेझिस्टन्सच्या हिशोबाने intraday करून तुम्हाला त्यावर प्रॉफिट करायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही एक जर तुम्हाला एक वर्षाचा अनुभव आहे swing ट्रेडिंगमध्ये आणि intraday मध्ये पन्नास क्वांटिटी, शंभर क्वांटिटी, वीस क्वांटिटी, तीस क्वांटिटी, फक्त पाचच स्टॉक घ्यायचे आहेत जे ब्लू चिप्सचे स्टॉक असतील ते, त्यावर तुम्हाला समजा वीस हजार तरी प्रॉफिट काढायचं आहे पुढच्या सहा महिन्यात. मग तुमच्याकडे अमाऊंट झाली पन्नास हजार प्रॉफिट, तीस हजार अगोदर काढलेले आहेत, वीस हजार तुम्ही कुठे काढलेले आहेत intraday मध्ये. हे दीड वर्ष झाली. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे एफ एन ओमध्ये, फ्युचर अँड ऑप्शन. तिथेही तुम्हाला फक्त निफ्टी फिफ्टीवर intraday करायचं आहे, पोझिशनल ट्रेडिंग नाही करायचे, फक्त intraday. आणि intraday मध्ये निफ्टी फिफ्टीमध्ये एक लॉट असतो पन्नासचा. जे पन्नास हजार आणलेले आहेत तुम्ही एफ एन ओमध्ये SUCCESSFUL होण्यासाठी, तुम्हाला त्या पन्नास हजाराचं फक्त पन्नास हजार टिकवून ठेवायचे आहेत. तुम्हाला प्रॉफिटही करायचं नाही आहे, फक्त पन्नास हजार टिकवून ठेवायचे आहेत. जर ते पन्नास हजार तुमचे टिकून राहतील तर समजायचं तुम्ही ट्रेडर झालात. म्हणजे ह्या प्रोसेसला झाली दोन वर्ष, एक वर्ष swing trading, सहा महिने तुम्ही intraday आणि पुढचे सहा महिने तुम्हाला पन्नास हजारचे फक्त पन्नास हजार टिकवून ठेवायचे, तर वाढवायचेही नाहीत, पन्नास हजार तुम्हाला एक लाख दोन लाख प्रॉफिटही करायचं नाही आहे. पन्नास हजारचे फक्त पन्नास हजार टिकवून ठेवायचे. आणि जर तुम्ही पन्नास हजारचे पन्नास हजार टिकवून ठेवलात तर तिसऱ्या वर्षात तुम्हाला पन्नास हजारवर प्रॉफिट आणायचं आहे. पन्नास हजार फक्त आणि फक्त तीस हजार एफ एन ओमध्ये फक्त आणि फक्त तीस हजार सहा महिन्यात आणायचं आहे पन्नास हजार. आता आपला हा झाला अडीच वर्षाचा पिरियड, ठीक आहे. जर तुमचं पन्नास हजारावर तीस हजार पुढच्या सहा महिन्यात प्रॉफिट झालं, आणि माझ्या मते एफ एन ओमध्ये ते होऊ शकतं, ते करताना तुम्हाला तुमची डायरी लिहायची. डायरी म्हणजे त्याला आपण जर्नल म्हणतो. म्हणजे आज ह्या तारखेला ह्या दिवशी हा पॅटर्न झाला, त्याच्यामुळे मी एवढे जर माझा रिस्क माझी जर वीस पॉईंटची होती तर मी चाळीस पॉईंट पन्नास पॉईंट घेतले, असं हे तुम्हाला लिहायचं आहे. असं तुम्हाला जर्नल मेंटेन करायचं आहे. त्या जर्नल मेंटेन केल्यामुळे सहा महिन्यात तुम्हाला एक तर तुमचं लॉस आहे प्रॉफिट आहे सहा महिन्यात हेही कळतं. त्यानंतर तुम्हाला त्या जर्नलमुळे तुम्हाला कळतं की तुम्ही कुठे प्रॉफिटेबल आहात, मार्केटमध्ये तुमची कुठे ताकद जास्त आहे ती अजून जास्तीत जास्त वाढवायची, ज्या चुका करतोय त्या चुका न करण्यावर भर द्यायचा. समजतंय? तर अशी तुम्हाला मार्केटमध्ये तीन वर्ष जाणार आणि चौथ्या वर्षी समजा तुमचा काही लॉस झालेला आहे, तो लॉस चौथ्या वर्षापासून प्रॉफिटमध्ये येणं चालू होणार. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही ट्रेडिंग करताना एफ एन ओ करताना फक्त आणि फक्त एकच इंडिकेटर वापरायचं, त्या इंडिकेटरचं नाव आहे सायकोलॉजी. बाकी कोणतंही इंडिकेटर तुम्हाला वर्क म्हणजे कामी येत नाही, सगळेच इंडिकेटर तिथे फेल आहेत. फक्त आणि फक्त सायकोलॉजी नावाचं जे इंडिकेटर आहे तो इंडिकेटर तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेडर बनवतो. मार्केट जर एका सर्टन पॉईंटवर गेलेलं आहे आणि तिथून मार्केट तुम्हाला असं वाटतं की थोडंसं रेड कॅन्डल बनवली आणि खाली आलं आणि तुम्हाला वाटतं की मार्केट वरती जाईल, त्या रेड कॅन्डलमध्ये आपण एक्झिट होतो, तिथेच तिथेच सायकोलॉजी कामी येते. जर तुम्हाला माहिती आहे की माझा सपोर्ट काय, माझा रेझिस्टन्स काय, माझा टार्गेट काय, माझा स्टॉप लॉस काय, ह्या जर गोष्टी माहिती असतील तर आणि तर तुम्ही थांबणारच. आणि हेच इंडिकेटर सायकोलॉजी नावाचं इंडिकेटर तिथे वर्क होतं. बाकी कोणतंही कोणतंही इंडिकेटर घ्या, कोणतंही इंडिकेटर यूज होत नाही. जर तुम्ही इंडिकेटरवर रिलाय राहाल तर तुमचे इंडिकेटर लागतील. तर शक्यतो सायकॉलॉजी आहे, सायकॉलॉजीवर वर्क करा, जास्तीत जास्त सायकॉलॉजीवर वर्क करा. ट्रेडिंग जर्नल लिहा. ट्रेडिंग जर्नल लिहिलं तर तुम्हाला तुमचं स्वतःचं पुस्तक तयार होतं, दुसऱ्यांचंही पुस्तक वाचायची गरज नाही. मग सायकॉलॉजी तुमची त्या पुस्तकावर बिल्ड होते. तुम्ही काय चुका केल्या काय नाही ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. फक्त इमान इतबारे ट्रेडिंग जर्नल लिहा. ज्या चुका खऱ्याच ज्या चुका होतात त्यासुद्धा लिहा आणि त्याला ओव्हरकम करायचा प्रयत्न करा. नियम स्वतःचे बनवा. जर तुमचे ट्रेडिंगचे नियम आहेत, एक तर एकच लॉट, दोन तर दोनच लॉट, एक तर एकच एंट्री, दोन तर दोनच एंट्री, त्यावर तुम्ही स्वतःचं intraday करा. जर तुम्ही एक घेताय, समजा दोनशेला घेताय, तो रा संध्याकाळपर्यंत आठशे होईल, आठशे जातो आणि आपण म्हणतो की यार मी दोनशेचा फक्त चारशेला विकला. त्या गोष्टी मनात आणू नका. आज दोनशेचा आठशेला गेला, दुसऱ्या दिवशी दोनशेचा चारशेला जाऊन परत शून्याला येऊ शकतो. तर मला एवढं टार्गेट व्हाय मिळायचं व्हायला मिळ मिळायला हवं होतं, त्याऐवजी मला एवढंच टार्गेट मिळालं आहे, त्याचा विचार करू नका. तुमचं एक दहा पंधरा मिनटात किंवा एक वेळेत जर तुम्हाला टार्गेट किंवा स्टॉप लॉस अचीव झाला तर तुम्ही एक्झिट व्हा. त्यानंतर मार्केटला बघू नका. मार्केट जेव्हा चालू असतं तेव्हा मार्केटला बघायचं नसतं. मार्केट जेव्हा बंद असतं तेव्हा जास्तीत जास्त मार्केटला बघा, त्या चुकांमधून शिका. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.